कसं अचानक. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे वसई किल्ल्यावर. मी आणि माझा भाव आहे. माझा भाव एक पाच पायरीला आहे, उभा आहे, वाट बघतोय. बघूया आता लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण निघालोय या पाच पायरीला बसलोय. इथे जीवदानी आईचं मंदिर आहे. पण व्हिडिओ काढायला नाही येते. पावसाचं वातावरण झालंय आणि आम्ही काहीच नाही घातलंय. जॅकेट विकेट काय नाही आणलाय मी आज. डायरेक्ट आपल्या डायरेक्ट शर्ट. जसं तुम्ही मला दररोज बघत असाल, टी शर्टच घालून असतो. तर लगेच सांगतोय, जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा पाऊस नाही भेटत आणि जेव्हा पाऊस नको आहे तेव्हा पाऊस भेटतोय. आता काय बोलतो, आपण चाललोय सध्या आता वसई किल्ल्याला. खूपच ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ओल्ड गोव्याला. इथं पावसाचं वातावरण झालं एकदम खतरनाकमध्ये. पाऊस भेटेल वाटतं आता आम्हाला, असं वाटतंय. ट्रॅफिक पासून लांबच गाडी चालवा. आपल्याला इकडनं जायचं आहे लेफ्ट आणि आपल्या कॉलेज इकडे बाईक नाही, आपण बाईक नाही. आता पुढे जाऊन मॅप लावायला लागेल तेव्हा समजेल कुठे जायचं. आपण बघू शकता आता आपण पोहोचलोय. इकडे बोललो रे आपण. माझे 1000 सबस्क्रायबर करून टाका. 800 झाले, 805 सबस्क्रायबर करून टाका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवाज येतोय यांचा.
मित्रांनो, बघू शकता व्ह्यू कसा खतरनाक आहे इकडे. पावसामुळे एकदम भारी झालं वातावरण, मस्त आहे. आपण आता गोव्याला आलोय, गोव्याला या साईडला आलो ना, असं वाटतं गोव्याला आलो आपण. आणि इकडची सेम तशीच असते. नाही तर आम्हाला सायकल पण नव्हती, आम्ही चालत जायचं चालत यायचं. असे हाल आहे. त्यांच्या पोरांना सायकल पाहिजे, तुम्हाला जा चालत चालत या. डॉन सगळे मध्ये रस्त्याच्या मध्येच उभे आहेत. आपला मोठा ब्लॉग येणारच आहे गावाला जायचा. बघू आता. 1000 सबस्क्राईब केले ना तर नवीन ब्लॉग एकदम कमी करा एक नवीन चांगला मस्त कुठेतरी ट्रॅकिंगचा येऊ शकतो इकडे. शांतता आहे इकडे, फुल शांतता आहे, फुल शांतता. बाबा ख्रिश्चन एरिया आहे पूर्ण, ख्रिश्चन लोक राहतात. फुल फुल शांती आहे, फुल शांती, काय कटकट नाही, काय नाही. आपल्या घरात राहायचं तर राहायला काय मजा नाही, जे चालत मजा आहे ती अशी कुठे बंगल्यात पण नाही भेटणार. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीत पेट्रोल नाही बघा, गाडी झापझूप करते काठी पेट्रोलची, म्हणजे चालेल तसं काही नाही, चालेल, पण टाकायला लागेल पेट्रोल, कारण मी महिन्याचा एकदा टाकतो. तर कामामुळे जमत नाही आता, कामाला लागलो तर जमत नव्हतं टाकायला पेट्रोल. फक्त जायचं भांग होऊन भांग होऊन आणि यायचं. रात्री लेट व्हायला व्हायचं, मग डायरेक्ट पेट्रोल नाही टाकायचं इकडे. टाकूया झाला एकदम फोनवर बोलत चाललो आहे. आणि आता थोडा थोडा पाऊस आता चालू झाला इकडे. आता पेट्रोल पंप इकडे विचारलाय, दादा बोलला हा इकडे पुढे निर्मलला बघूया. गावसारखं एरिया आहे, जास्त पळवून काय फायदा नाही. पाऊस येतो थोडा थोडा, जॅकेट बिकेट काय नाही आणत, असंच आलो इथे. तर पाऊस चालू झाला आता. पहिला काय नामोनिशाण नव्हता, ऊन पडलेला, आता पाऊस चालू झाला इकडे. तर आपण बीचच्या साईडला आहे ना, त्यामुळे इकडे पाऊस पडतो आपला. काय माहिती नाही. इथून पेट्रोल पंप आहे जवळ, आपण जाऊया पेट्रोल पंपला.
कुठे ना असं होतं. एकदा पण इथे पेट्रोल भरलेला माझ्या गाडीत, तेव्हा आम्ही स्वामींच्या मठात गेलेलो. तिकडे पण जाऊया आपण, तिकडचा पण एक ब्लॉग येईल लवकरच. लवकरात लवकर म्हणजे 1000 सबस्क्रायबर करा फक्त 1000. बाकी काय. तर मित्रांनो आपला भाव भेटलेला आहे बघा, सिद्धू. याला बघितलं असेल तुम्ही नाशिकच्या ब्लॉग मध्ये.
कॉलेजमध्ये भेटला नाही, कॉलेजमध्ये मला भेटला नाही.
हे बघा इथं आपली गाडी आहे. पाऊस जरा जोरात पडतोय म्हणून इथं थांबलोय बघा. इथं गाडी आहे. सिद्धू भाव
तुझं कॉलेज बघाय आहे,
कॉलेजचे भाग्य आहे भाय.
बघाय बघाय.
बघा हे देखो, मस्त रस्ता आहे, पाऊस पडतोय. पाहिजे तेव्हा पाऊस नाही पडणार नाही, आता पाऊस पडतोय. बघा हेल्मेट बघा, नवीन हेल्मेट, ता तिकीट ता. सिद्धू भावाने माझा हेल्मेट घातलाय.
चला.
चला भेटूया पुढे. पण निघालो आता, पाऊस कमी झालाय. आता 9 किलोमीटर दाखवतोय, पण आपण आरामात जाऊया जरा, कारण पाऊस पडला. पाऊस काय इतकं स्पीड नाही होत, पण आपण आरामातच जाऊया. जास्त पळवायचं नाही, कारण असं गाव साईडला म्हणजे गावसारखं आहे ना इकडे, आता जास्त पळवून चालणार नाही. कारण कोण पण मारते, कधी पण पडी टाकतो काय होतं. पण आज चांगली गोष्ट आहे, पाऊस म्हणजे पाऊस पडलाय, तर भरपूर गरमी झाली आहे. मी राजांनी दिलेला शर्ट घातलाय नवीन, त्या दिवशी आपण शॉपिंग केलेला तो. इकडे भुईगाव बीच आहे, ह्या साईडला इकडनं मारला आपण तिथंच जायचा. बघू शकता काय भारी वाटतंय यार, वातावरण एकदम खतरनाक. पावसाळ्यात निघायची ना हीच खासियत आहे भाई, एकदम गार गार हिरवगार वाटतं मस्त, आणि गार गार पण वाटतं, काय गरमी नाही काय नाही. हे बघा, हे बघा बाजूला बघू शकता बघा, वातावरण एकदम खतरनाक. काय बोलू, हे बघा खूप भारी वाटतंय असं मस्त. अशी राईड पाहिजे पण मित्र पाहिजे सोबत, अजून मजा आली असती. आपला एक भाव आहे, एक भाव गावाला गेलाय 42 पंपरवाला, त्याला पण आणलेली असते आपण. एका मित्राला फोन केलेला, तो काय बोलून सारखं चाले करायला लागला, आयटमला भेटायला गेलेला. म्हणतो नाही हे नाही ते नाही, आधी सांगायचं असं तसं. आमचं प्लॅन कसं अचानक भयानक ठरतंय, हा पण प्लॅन अचानक भयानकच ठरलाय. बघूया.
जाऊन तिकडे मस्त फोटो शूट करायला बघा, काय भारी वाटतंय. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, असं वाटतं गुफेत असं आपण मस्त आहे बघा. वरती नाही एकदम यार, काय माहिती आहे. बघ बघ गमवलंस तू बघ भाई, आला असेल माझ्यासोबत. सोड आता तुला काय बोलू, भारी वाटतंय वातावरण एकदम गार गार वाटतंय ना एकदम खतरनाक, भारी वाटतंय एकदम. एकदम बघू शकताय बघा व्ह्यू बघा, काय भारी वाटतंय. हे नारळीची झाडं तिकडे बाजूला, काय भारी वाटतंय एकदम. वातावरण पण एकदम भारी झालंय. लक्ष लक्ष भरपूर ट्रॅफिक आहे इकडे. पोलीस स्टेशन आहे वाटतं, तिथंच जायचं. आणि त्या 2 किलोमीटर दाखवतो आता, जवळच आलो आता. काय भारी व्ह्यू आहे एकदम बाबा. रिएक्शन खूप भारी भेटेल एकदम दोघांना पण, कारण दोघांनी पण हेल्मेट घातले आम्ही. पण व्हिडिओ काढायला लगेच झपकन होत नाही एकदम, असा विषय आहे. इथे मॅटर झालं बघा, इथे मॅटर झालं बघा, काही हा उद्या काय मॅटर बिटर झालं विचारूया बघा याला, एकट्याला झालं इकडे. तर फायनली आपण पोहोचलोय वसई किल्ल्याला. बघा इथं पाटी आहे बघा, हे बघा इकडे पाटी बघा.
चल.
आहे सिद्धू भाऊ बघू शकता. आणि इकडे मंदिर आहे, थांबा आपण जाऊया. मंदिर आहे तर आधी मंदिरात जाऊया, नंतर मग किल्ला फिरूया. चप्पल आत हे घेऊ दे. आपण पोहोचलोय बघा, सिद्धू भाऊ आहे बघा.
आज मेरे घर पे बात है.
<laughs> इथे मंदिर आहे, मस्त भारी आहे इकडे, शांतता आहे इकडे. आता आपण चप्पल काढूया आता. सिद्धू भाऊ इथे चप्पल काढ. तर एकदम भारी आहे. इथं आत जायचं आहे. मंदिर आहे इथे बघा. इथे इकडे हेल्मेट ठेवूया आपण, इथे हेल्मेट ठेवलाय आपण.
मन हलकं झालं एकदम, शांत शांत वातावरण आहे. ड्रॉइंग बघा किती भारी काढले. तर आता आपण एकदा या विजिट करा, खूप भारी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते आहे बघा, बेडूक बिडूक आहे याच्यात. सिद्धू भाऊ, ऐ शाबाश.
माझे केस वाढत ना, काहीतरी मला सांगा.
<laughs> सांगा याला काहीतरी. बघा, आम्हाला वाटलं फक्त इथे किल्लाच आहे, पण इथे मंदिर पण आहे, तुम्ही येऊ शकता. भारी आहे बघा, इकडे मंदिर आहे आणि तिकडे किल्ला आहे. तर आता आपण किल्ला फिरूया, चला. सिद्धू भाऊ काय बोलतोय?
काय नाही,
तुला आयटम कधी पटेल?
माझ्याकडे 5 आयटम आहेत.
हाय शपथ. हे का बघा काय बोलतोय मामी, हा बघ. ए जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा. अजून हेल्मेट पण नाही घालते त्याला. व्ह्यू बघू शकताय बघा, एकदम भारी आहे. इथं फोटोशूटला एकदम डेंजर आहे. आपण पण फोटोशूट करूया. बघा जॉन बनेगा डॉन. इथं आज जाऊया आपण, बघूया. बघा.
कट कर.
भारी वाटतंय बघा, एकदम भारी बघा.
हो, कुठं जायचं
वर जायचं त्याला, याला वर चढायचं इकडं. तर आता चला आपण फोटोशूट करूया, चला वेड्या.
आता? आपण जाऊया वरती. आणि हा बघा फोटोसाठी नुसता वर चढतोय इकडे तिकडे, पॅन्ट शर्ट फाटेल.
आता आपण फोटो काढूया इथे. कष्ट आहे बघा, <laughs> बॅग पडते बघा, काय बोलायला.
कष्ट किती बघा, कष्ट.
हे बघा, कष्ट आहे बघा. हे बघा, हे बघा, काय भारी वाटतंय बघा, व्ह्यू बघू शकता. आता आपण इकडनं डायरेक्ट उडी मारणार आहे इकडे. हे बघा, या सिद्धूच्या हातात फोन दिला आणि उडी मारूया आपण. तर आपण उडी मारणार आहोत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता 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 सिद्धू येणार आहे. आता सिद्धूला बघा. सिद्धू भाऊ ते घे, ते उडी मार आधी, ते घे नाही, बॅग घे, बॅग थांबा, त्याची बॅग घेऊया आधी. ह्याने बघत आपलं आणलाय वजा आहे बघा. आता भाऊ उडी मारतोय.
मी तर डर गई.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मार उडी मार. तर आता आपण हेल्मेट, आपलं हेल्मेट घे. आता आपण हेल्मेट घेऊया. बघा काय भारी वाटते एकदम झकास. इथे पण फोटोशूट करूया आपण. इकडनं चांगला रस्ता होता पण आम्ही इथं उडी मारून आलोय, म्हणजे विचार करू शकतोय बघा. आपण इथं आता फोटोशूट करूया एकदम खचकेवाला. हे बघा वेडिंग शूटसाठी चांगला आहे इकडं पण. गुफा आहे बघा, वाघ वाघ बघू शकता, वाघ. हा इकडे वाघ आहे बघा, वाघ हा बघा. भारी वाटतंय बघा एकदम. सिद्धू बाबा बोलला बघा, वाघाचा फोटो बघा, बघा वाघ पिवलाच घातलाय सिद्धू.
वाघाचा फोटो काढा.
खकर वा बघा मित्रांनो बघू शकता बघा सिद्धू भाऊ, सिद्धू भाऊ चढायची कोशिश करतोय बघा.
माउंटन ड्यू
धरक्या गेली ते भाऊ चढतोय आपला.
उभं करा ना इथे पण
लाईक करा, शेअर करा बघा.
ट्रेकिंगला आलोय.
ट्रेकिंग आलाय बघा. हो सिद्धू खतरनाक खतरनाक आवडला. ए टा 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 चांगले बोले, चांगले बोले. चला ये आता खाली चल. ट्रॅकिंग करायला आलाय. आता फापलले खाली याला,
आपण
फापलले बघा. इथे हेल्मेट ठेवलेले, आता इथून हेल्मेट घेऊया दुसरीकडे.
काय बोलायचं इथं माझा काय बोलायचं?
मित्रांनो हे बघा काय भारी वाटतंय बघा. काय बोलायचं तर मित्रांनो बघू शकता बघा खतरनाक हे बघा. आता इथे आपण फोटोशूट करूया बघा.
बस
तर मित्रांनो आपण जाणार ह्या खिडकीत, आता आपण तिकडे येऊया. इकडे भट्ट इकडे बसताय वरती.
पाऊस यायला लागलाय.
आता आता आपण इथून फोटो काढूया, उडी नाही द्यायची, फोटो काढूया. चल फोटो काढ.
स्पायडरमॅन
स्पायडरमॅन स्पायडरमॅन.
तूने चुराया मेरा दिल का चैन. उ उ उ उ.
त्यांना बघा इथं पाऊस पडायला लागलाय आणि आम्ही थांबलोय आता इकडं. आता पाऊस आलाय भाई, बघा जोरात आलाय फट्ट्या बघा. तुम्हाला दिसतोय काय माहित नाही, पाऊस बेकार पडतोय. माझा फोटोशूट चालू होता, वाट लागली. क्या बोलना चाहते हो बारिश को?
कुछ नहीं, हम अपने आए घर पे के.
<laughs> देखा चलो.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आनंद घेतोय बघा सिद्धू, इकडे बघ. पावसाचा आनंद घेतोय एकदम.
असं गेलं, आपण असं गेलं.
आपली गाडी आहे इकडे बघू शकता. आम्ही हेल्मेट घातलाय बघा, डोक्याला पाणी लागायला तर आम्ही हेल्मेट घातलाय.
मला पाऊस लागतो.
आम्हाला पाऊस लागतोय बघा, चढायला लागत नाही. तर मित्रांनो या माझ्या पाठून बघू शकता बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू.
आता खाली बघा, वाघ आहे वाघ.
भीती वाटते, भीती.
ए, बावडी बावडी बघा, बावडी
बावडे ब्रो इकडे गेलं तर गेलं,
बावडी.
विषय हार्ड आहे.
चला वर जाऊ इकडे. आपण इथे पण आहे, इथे पण आहे.
दाखवायचं झाला
इकडे चल.
ट्राय घे पाठवून.
वर इकडे जाऊ शकतो. ए, फोटो काढू का? फोटो काढू? व्हिडिओ
त्यांच्या पाठी आपण अजून जाऊया कुठे जाऊया.
आहे ना, जाऊन बघू. चल, गावाला आलोय आम्ही.
आम्ही जंगलात भाई
वाघ आलाय वाघ,
बघू शकताय बघा, आतंकवादी बघा एकदम.
आतंकवादी.
असं वाटतं रानात आलोय आम्ही, आम्हाला काय भेटत आहे अजून. ते या पाठी पाहिजे
मॅगी थांब.
इकडे जागा समाप्त खतम. पाठी आहे. इकडनं चांगला रस्ता होता तरी आम्ही इकडनं आलोय. आपण इकडनं गेलेलो, इकडे जातो, इकडनं गेलेलो, इकडनं आलोय. चालू आहे का? इथं बघू शकतो बघा, 4K villa पाहिजे असेल तर बुक करू शकताय बघा.
कॉन्टॅक्ट TEJAS BHOSALE.
हे बघा, इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे, बुक करायचं असेल तर मला कॉल करा. मित्रांनो, आता पुढे जाऊया आपण. आता मी हेल्मेट काढलाय, गरमा होत होता. पाठवून इकडे व्हिजिट करा, खूप भारी आहे. वाट पूर्ण असे पायवाट आहे इकडे, आपण जाऊया, चालत राहूया. चांगले बोले चल पुढे जाऊ नको या, रिक्स आहे, धरण आहे तिकडे जाणं रिक्स आहे.
पुढे घरात वाटतं. हा घाबरला आहे तेजस भोसले, घाबरला आहे,
चला घर के आगे जीते.
घाबरला आहे तेजस.
मी पुढे जातो, पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
माउंटेन ड्यू.
चला, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडे काहीच नाही ब्रो,
चल जाऊ परत.
चला इकडे काहीच नाही. या साल्यानी मला आणलेला, काहीच नाही इथे. फाटली फाटली करून याला बोललो काहीच नाही. रिटर्न जाऊया.
शर्ट घालून लग्नाला आलाय शिरीष भोसले तेजस, लग्नाला आलाय शर्ट बिल्ट घालून, आणि मी ते जर्सी घालून आलोय.
हो, मी लग्नाला आलोय. कॅमेरामॅन सिद्धू बुदर बघू शकताय बघा. चांगले बोले, चांगले बोले. तर चला आता आपण डायरेक्ट गाडी घेऊन जाऊया ते दुसऱ्या इकडे बघूया. खूप बीचला जायचंय भाऊला.
आता आपण जाऊया बीचला. नाही नाही नको
आता नको बोलतोय, पहिला पलटू आहे. काय नाही, इथून जाऊया का?
नको
नको नको. हे फाटली.
चला बाहेर.
मगाशी मला बोलवतो, आता स्वतःची फाटले, पण तिकडे मगाशी आलो ना, आता इथून जाऊया असं बोलतो. बघा रस्ता बघा, बघा
तो पडला नाही तो, तो पडला तो.
पचाक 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 पचाक. काय ग सिद्धू भाऊ बघा. सिद्धू भाऊ आता तुम्ही इंट्रक्शन द्या, काय ते बोलताय बोला. चला
लाईक करा, फॉलो करा. हा मला राजा भाईची आठवण येते.
राजा भाऊ, तुझी आठवण येते सिद्धू भाऊला.
राजाभाई तो गावाला गेला आम्हाला न सांगता.
आई शपथ,
कोणासोबत फिरता आम्हाला काय माहित नाही.
हा ना, लापत आहे.
लाभच आहे.
42 कंबर काय, 42 कंबर.
42 100.
आपल्याकडे 2-3 भाऊ असे आहेत ना, एका कॉलवर लगेच कुठे जायचं आहे, सी पत्ता बोल पत्ता काय. आता काय गाडीत पेट्रोल पेट्रोल सगळं आहे, आता कुठे पण जाऊ शकतो आम्ही. च्या आतमध्ये आता मग अशी गेलो नव्हतो.
रस्ता कुठं जायला?
जायला इथं कपलच कपल आहेत हेंडी.
आणि आम्ही दोघं भाव आलोय, आणि आम्ही दोघं भाव आलोय फक्त.
हा ना, आम्ही काय पाप केलेत, आम्हाला आयटम नाही काय.
हा ना, पोरींची कमी आहे विरारमध्ये, वसई विरार
हा ना, हा ना, बघा ह्याच्याकडे 5 आयटम आहेत मगाशी बोलत, आणि आता बघा पलटतोय भाई, पलट.
ना. आणि पाच आहेत पण पाच पण गेल्या, सोडून गेल्या.
पापी माणूस आहे, पापी माणूस आहे भाई. मी ह्याच्यामुळे देश सुरक्षित नाही मित्रांनो. चाचा होऊ शकतोय बघा. काका कसं काय, बरं आहे ना? आयला काका रिस्पेक्ट आयला. बघू शकता व्ह्यू बघा भाई एकदम. हे बघा कचके ब्रो घरामध्ये आहे इकडं. चिखल झालाय कॅमेरामॅन.
अच्छी.
सँडल घालून या, सँडल नाही तर बुटा घालून या.
हो, असं पाडा आहे. चांगले बोले खूप होऊन जाईल चांगले.
चांगला बोला को समजने वालों को इशारा कॉपी.
<laughs> इकडे भरपूर माणसं आहेत. पाऊस होता, आता तर पाऊस पण नाही. तो तिथे डबका आहे. आता आपण भेटूया डायरेक्ट जरा पुढे. आता माणसं आहेत, किचकिच किचकिच आहे. सिद्धू, कसं वाटतं इकडे येऊन?
आता मला मजा नाही येते जरा. बघूया आपण जरा मजा येऊ.
हा बघितलं, हा पोरी बघितल्या बरोबर मजा येईल. हा, भारी वाटतं इकडे बघा. बघा. वरतून बघा कसं वाटतंय, भारी हार्ड रस्ता आहे बघा. हा मर्द आहे. हे बघा, इथं खाली बघू शकता, गटली गेली तर गेली. ए बडे
गटली.
तिकडे जातो लगेच, तिकडे दाखवायचं. हे बघा, नारळी कशी झाडं, सुपारीचे, सॉरी सुपारीची झाडं. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊया. तिकडं मंगाशी आपलं जरा फोन जरा स्टोरेज फुल झालेला, खाली गेलाय. सेम तसंच आहे सगळं. आपण डायरेक्ट आता पुढे भेटूया जरा. इकडनं जाऊया डायरेक्ट, इथं काय नाही, तेच सेम आहे. डायरेक्ट पुढे भेटूया. चला चला, आता आपण पुढे जाऊया, कारण आपला स्टोरेज फुल झालाय. तर आता पुढे भेटूया.
मन
वरती जाऊया आपण. बाहुबली साम्राज्य. पुढे काय गाणं शिकू?
मा मेरे को नहीं आता भाई.
ए भैया नाही बोलणे का, मराठी बोलायचं, मराठी. फायनली आम्ही वरती आलेलो आहे. तिकडनं इकडे बघू शकता बघा, खालून वरती आलो बघा.
आम्ही खालून वरती आलोय.
तुम्ही बघू शकता बघा, वरतून असा व्ह्यू दिसतो बघा. तर चला आता आपण जाऊया, भेटूया पुढे, कारण स्टोरेज फुल झालाय. मित्रांनो, पाऊस पडायला लागला, बघू शकता. आम्ही हेल्मेट घातले. झाडं बघा तिथे. फुल म्हणजे ना फुल मजा आले भाई. वाटलं असं मजा येणार नाही, पण आले.
कारण मी आलोय.
कारण भाऊ आला आपला. राजा भाऊला खूप मिस करतोय भाई, खूप म्हणजे खूप. भाई तू एका कॉलवर येतो, आपण एका कॉलवरच आलाय, आपण एकाच कॉलवर आलोय.
42 कंबर.
आपल्याकडे अशी कमी आहेत ना पोरं, एका कॉलवर लगेच येतात, तर काय विषय नाही. तर आता आपण डायरेक्ट भेटूया खाली. चला शकताय बघा, सिद्धू भाऊ जातोय बघा इकडून, कारण आम्हाला एवढा भरपूर फिरून नाही जायला, म्हणून इकडून जातोय. हा बघा आरामात रे. हा बघा पाऊस पडतोय. सिद्धू पापाली काय भाऊ डेंजर. हे घे, मी इथून उडी मारतोय, बघूया काय रे बा.